आपलं मन चिंताग्रस्त असेल तर आपला मेंदू आपल्याला नकारात्मकतेकडे सहज घेऊन जातो. आजूबाजूच्या समस्या शोधायला भाग पाडतो. दुःखद परिस्थितीला अतिमहत्त्व द्यायला सांगतो. या सगळ्यांचा आपल्याला खूप त्रास होतो. चिंता दूर करण्यासाठी खालील चार उपाय प्रभावी आहेत. एखाद्या घटनेमुळे तुम्ही चिंताग्रस्त असाल तर याहून वाईट परिस्थिती ओढवू शकली असती असा विचार मनात आणा. हीच घटना यापेक्षा आणखी जास्त वाईट झाली असती तर किती हानी झाली असती किंवा नुकसान होऊ शकले असते व तसे न घडल्याबद्दल मनातल्या मनात आभार माना. त्यामुळे तुमचे लक्ष वाईट गोष्टीवरून सकारात्मकतेकडे जाईल. प्रत्येक गोष्टीत आनंद शोधायची सवय लावा, कारण आयुष्यात प्रत्येकजण धावपळ करीत असतो. कमीत कमी वेळात जास्तीत जास्त गोष्टी करण्याच्या नादात आनंद घेणे विसरून जातो. आनंद घेण्याची सवय तुम्हाला सकारात्मकतेकडे घेऊन जाईल. स्वतःशी संवाद साधताना सकारात्मक राहा. स्वतःला कोसू नका. स्वतःमधल्या चांगल्या गुणाचे स्वतःच कौतुक करा. यामुळे तुमच्यामध्ये सकारात्मक बदल घडायला लागतील. इतरांना स्वतःहून मदत करायला सुरुवात करा. इतरांसाठी तुम्ही काही केल्याने तुमची चिंता, मनातली नकारात्मकता, अस्वस्थता कमी व्हायला मदत होते. सकारात्मकतेचे हे चारही सराव तुम्ही जितक्या जास्त वेळा कराल तेवढा मोठा बदल तुमच्या विचारपद्धतीत होईल व तुमची चिंता करावयाची सवय कमी होईल.